तुम्ही फोटो घ्या, तुम्ही फोटो घ्या, तुम्ही फोटो घ्या तुम्ही, मी व्हिडिओ घेतो. 2-3 सेकंद, 2-3 सेकंद.
नमस्कार, मी संदीप मोटकर, शेवगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी कैलास दत्तात्रय भागवत या व्यक्तीवर शेअर मार्केट फसवणूक संदर्भात तक्रार दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भादाणे साहेब यांची भेट घेऊन संबंधित कैलास भागवतवर तातडीने गुन्हा दाखल करावा आणि जे काही गुंतवणूकदार त्याच्याकडे केलेली होती, पैशाची रक्कम गुंतवलेली होती, ती त्यांना परत मिळावी आणि रितसर कारवाईसाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
बापूसाहेब लक्ष्मण शेळके. आम्ही काही दिवसापूर्वी असं शेअर मार्केटचं फॅड आला आमच्या भागात आणि तो कैलास दत्तात्रय भागवत एरंगावचा आहे, तो आमच्या परिचयाचा माणूस आहे. त्यांनी सांगितलं बाबा तुम्ही काही अशी एवढी एवढी गुंतवणूक करा, मी तुम्हाला एवढ्या एवढ्या व्याजाचा परतावा देतो. आणि त्याच्या त्या भूलथापाला आम्ही फसले गेलो आणि आम्ही असे लाख, 2 लाख, काही नाही 3 लाख, 4 लाख रुपये त्याच्याकडे टाकले. आणि त्यांनी काय केलं, सुरुवातीला 4-2 महिने असा परतावा पण दिला, 8%ने, काहीला 10% दिला. पण नंतरच्या काळात 2-3 महिने थांबला, तर त्याला आम्ही विचारणा केली, पण तो म्हणला सध्या आचारसंहिता आहे, त्यामुळे काय आम्हाला पैसा देता येत नाही, आम्हाला कॅश पण देता येत नाही. असं करून करून तो महिन्यापूर्वी तो आता फरार झाला, चुना लावून गेला आम्हाला साक्षात. आम्ही ती चौकशी केली, ऑफिसला गेलो, ऑफिसला कुलूप आहे. त्याच्या घरी गेलो, घरी गेलो तर माहिती मिळाली की यांनी बंगला पण विकलेला आहे, शेत जमीन पण विकलेली आहे.
साधारण किती पैसे असतात म्हणजे?
त्याच्याकडे जवळजवळ 20-25 कोटी रुपये त्याच्याकडे असणार आहेत. पण काही लोक काय झाले, त्या दबावाला घेऊन येत नाही इथं. पण आम्ही आता नाईलाजाने आम्हाला यावं लागलं, कारण आमचा संसार त्याच्यावर आहे.
संबंधित त्या बुकीकडून काही दमदाटी वगैरे चालू आहे का?
तो 3-4 दिवसापूर्वी तो याला व्हॉट्सअपला आला होता. त्याने सांगितलं बाबा मला मी तुमचे पैसे देईन, पण नंतर तुम्ही जर आमचे माझ्या नावाने केस केली तर मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. तर त्यांनी काही केलं तर आम्हाला करणार, कारण आमचे पैसे घेऊन गेला तो ॲक्च्युली, आणि आम्हाला आमच्या मोबाईलला मिळावं याचा.
पैसे देताना काही पुरावे काही ठेवले?
आम्ही लाडेश्वर पतसंस्था घोटण या बँकेत त्याच्या अकाउंटवर पैसे टाकलेले आहेत आणि ते रितसर पावती आमच्याकडे, आम्ही ती पोलीस स्टेशनला जमा पण केली आहे. आम्ही ती तक्रार दाखल केली आहे. आणि आम्हाला जर आता आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली, आम्हाला जर याच्यावर काही न्याय नाही मिळाला तर आम्हाला रस्ता रोको काहीतरी पर्याय करावा लागणार आहे. पण आम्ही माघार घेणार नाही, कारण आमचं लय मोठा फ्रॉड केला हिने हा.
आज पोलिसांकडून काय आश्वासन मिळालं?
पोलिसांनी सांगितलं आम्ही गुन्हा दाखल करून घेतो आणि त्याला अटक करू. आम्हाला तिने असं दाखल माहिती दिली, आम्ही त्यांच्याकडे दाखल केलं, त्यांच्याकडून वशी घेतली.
उद्या गुंतवणूकदार, आपले नवीन खासदार आणि पोलीस अधीक्षक अहमदनगर यांची संयुक्त बैठक होती नगरमध्ये.
हो. हो.
तर त्याच्यातून तुम्हाला काही अपेक्षा आहे का, काही असं होईल?
आम्ही खासदार साहेबासंग चर्चा करणार आणि अधीक्षक साहेबासंग चर्चा करणार. नाही केलं तर आम्ही मग आम्हाला काही एक येऊन पुढे काय पर्याय असते, रस्ता रोको, आमर उपोषण, काय नाही तर आत्महत्या करायची पाळेल तरी आम्ही करणार. कारण ह्या मोठा लई भ्रष्टाचारी. आम्ही महिलाचे बचत गटाचे पैसे काढून त्याकडे टाकलेले होते आणि ते हप्ते आम्हाला पदर भरावं लागत येतं. महिला आमच्या लोकांना रोज सोनं गुंतवलेत, महिला आमच्या लोक ते रोजाने कामाला जायला लागले.
बी भरणाला पैसा नाही आणि तो भामटा पैसा घेऊन पळून गेलाय म्हणजे, आणि फोन पण बंद करून टाकले. तर मुलाची फी कशी भरायची, काय कशी करायची, तिने आम्हाला येड्यात काढले.